यवतमाळ जिल्ह्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यात महागाव, आनंदनगर तांडा, उमरखेड या परिसरात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. एका रात्रीत जवळपास एकशे त्रेसष्ट किलोमीटर पावसाची नोंद झाली. एका रात्रीत नदी नाले भरून वाहू लागले. एका दिवसात इतका मोठा पाऊस यापूर्वी पाहिला नव्हता, अशी प्रतिक्रिया लोकांनी दिली आहे. आर्णी तालुक्यातील दाभाडी इथं विजांच्या कडकडाटात वादळी पाऊस झाला. यात वीज कोसळल्यानं एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय, तर ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी आहे. विठ्ठल तुकाराम इंगळे वय सत्तर असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे, तर ट्रॅक्टर चालक संतोष चव्हाण वय एकोणीस हा जखमी आहे. यवतमाळ जिल्ह्यात आर्णी, बाभुळगाव, महागाव, उमरखेड, कळंब परिसरात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. कळंब इथं प्रभाग क्रमांक चौदा मधील चिंचेची दोनशे ते अडीचशे जुने वर्ष झाडं जमीनदोस्त झालेत. भाजप आमदार नामदेव ससाणे यांनी महागाव, आनंदनगर तांडा, उमरखेड या ठिकाणी भेट देत नुकसानीची पाहणी केली आहे. एका रात्रीत एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झाल्यानं शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.